रेखा पण होती त्या पिक्चरमध्ये.
हो, हो.
एक काहीतरी सिक्वेन्स होता, असाच काहीतरी डायलॉगचा होता, काहीतरी डायलॉग बिलॉग, काहीतरी डान्स आणि काहीतरी. तर मला डान्स अजिबात करता येत नाही.
हं, हं.
तर रेखा मला शिकवत होती ते कसा डान्स करायचा, कसं डिपिंग आणि हे करायचं वगैरे. तर तो शॉट झाल्यानंतर मला म्हणते की "उनको बोलो एक और ले लो, अच्छा हो सकता है तुमसे, ये अच्छा नहीं था इतना." म्हटलं, "मैं कैसे बोलूँ? When you all एवढे मोठे-मोठे कलाकार, तुम्ही नाही म्हणत वन मोर, तर मी कसं सांगणार मला वन मोर पाहिजे म्हणून?"
<laughs>
तर म्हटलं, "नहीं मॅम, मैं नहीं बोल सकती उनको."
<laughs>
तर काहीतरी तिकडे कॅमेरामध्ये काहीतरी ग्लिच झालं आणि ते म्हणाले वन मोर. तर म्हणले, "हां ना, अभी ये ऐसे बोलो, अभी ये ऐसे करो."
हो.
म्हणजे ते लोकं असं नाही, करने देना उसको, मुझे क्या है?
हां, बरोबर.
मैं रेखा हूँ, मैं दिलीप साहब हूँ, जो भी, मैं क्यों बताऊँ इसको, ये तो अभी-अभी आई हुई छोकरी है. अशी नाही ॲटिट्यूड. ही ॲटिट्यूड मला मराठीमध्ये नाही दिसत.
हं.
तो फरक मला खूप जाणवला ह्याच्यात. नंतर तिने काय केलं रेखाजीनी, तेव्हा मोबाईल फोन्स नव्हते.
हं, हं.
तर तिने प्रोड्युसर उमेश मेहरा प्रोड्युसर होते.
हं, हं.
तर त्यांच्याकडनं माझा नंबर घेतला, लँडलाईन नंबर, आणि मला लँडलाईनवर फोन केला.
हां.
मी उचलला फोन. "हॅलो, हाँ, मैं रेखा बोल रही हूँ." म्हटलं, "कौन रेखा?" मला काय माहिती ही बोलणार माझ्याशी.
<laughs> म्हणजे आपण इमॅजिन केलं नसेल की बाबा फोन येईल रेखाचा.
मैं रेखा मला रेखा, मैं रेखा बोल रही हूँ. मी अशी टाणकन म्हटलं, माय गॉड!
<laughs>
म्हटलं, "येस मॅम." तर ती म्हणाली, "मैंने अभी वो पहली फर्स्ट फर्स्ट कट देखा. तुमने बहुत बढ़िया किया है, ये मुझे कहना था तुमको, इसके लिए मैंने तुमको फोन करके बुलाया." My God!
हं, वाह!
वॉव!
<chuckles>
असं काही ग्रेट नव्हतं केलं. पण त्यांचं ती ॲटिट्यूड.
बरोबर.
मी काय असे काही दिवे लावलेले नाहीत व्हेरी हॉनेस्टली. तो पिक्चर बघ तू, म्हणजे तुला कळेल. <chuckles> पण
<chuckles> किला ना?
केला.
हां, किला.
ही ॲटिट्यूड जी आहे ना, ही ह्या लोकांना मोठं बनवते.
हां. हं.
आणि मला ह्या गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हटलं आता ह्यापुढे कधीही कोणी, कुठचाही कलाकार त्यांनी जर चांगलं परफॉर्मन्स दिला, तो शॉट चांगला दिला, की खूप छान दिसायला असेल, तर मी तिथल्या तिथे त्यांना कॉम्प्लिमेंट देईन, की खूप छान, खूप छान, खूप गोड दिसते, खूप हे दिसते किंवा खूप छान दिला शॉट.
हां. हां.
इमिडिएटली मी कॉम्प्लिमेंट देते.
बरोबर.
मी खरोखर मला असं वाटतं.
<chuckles> शिकण्यासारख्या गोष्टी आहेत या सगळ्यांकडनं ह्या.
हां, हां, हां.
हं.
ती विनम्रता प्रत्येक माणसाला असायलाच हवी. प्रत्येक ह्युमन बीइंग असायलाच हवी. कलाकारांना तर नक्कीच असायला हवी.